Welcome back to my YouTube channel. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लास हँडरायटिंग नोट्समध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे Pulse polio लसीकरण कार्यक्रम. आता Pulse polio लसीकरण कार्यक्रम म्हणजे काय, तर हा क्वेश्चन तुम्हाला 5 मार्क्ससाठी येते. IMP question आहे. हेल्थ सेंटर मॅनेजमेंटमध्ये म्हणजे ANM second इयरला Pulse polio लसीकरण आणि JNMला सुद्धा आहे. चाइल्ड हेल्थ केअरमध्ये किंवा लसीकरण वेळापत्रकमध्ये Pulse polio लसीकरणाचे जे काही कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम म्हणजे कसे कसे राबवण्यात आले किंवा Pulse polio कसा आहे, अशा प्रकारचा हा पूर्ण लाँग क्वेश्चन तसा 15 मार्क्सचा आहे. तर या ठिकाणी आपण Pulse polio लसीकरणाचा कार्यक्रम म्हणजेच त्याचे उद्देश काय, हा क्वेश्चन शॉर्टमध्ये 5 मार्क्ससाठी आहे. तर सर्वप्रथम तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या भारती नर्सिंग क्लास या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन घंटीलासुद्धा प्रेस करा. आणि तुम्हाला जर काही हँडरायटिंग नोटचा PDF हवा असेल किंवा क्वेश्चन पेपर हवे असतील तर चॅनलला जॉईन होऊन घ्या, जेणेकरून मी तुम्हाला जे हँडरायटिंग नोट्स जे काही असतील ते तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे प्रोव्हाइड करू शकते आणि तुम्हाला 100% याचा भरपूर लाभ होईल पेपरमध्ये. तर सुरू करूया व्हिडिओला. Pulse polio लसीकरण, त्याचे उद्देश पोलिओ रोगाचे समूळ उच्चाटन करणे. आता Pulse पोलिओचा लसीकरणाचे कार्यक्रमामध्ये पहिला उद्देश काय, तर पोलिओ रोगाचे समूळ उच्चाटन करणे हे त्याचा उद्देश आहे पहिलं. सेकंड म्हणजेच लसीकरणाच्या नित्यक्रम राबविणे. आता जे काही लसीकरण होतात वेगवेगळ्या ठिकाणी किंवा गाव पातळीवर ज्या ठिकाणी लसीकरण होते त्या ठिकाणी नित्यक्रम लसीकरणाचं हे एक राबवणे. AFP तीव्र अर्धांगायूने शरीर लुळे पडणे या आजारावर लक्ष ठेवणे. म्हणजे AFP जे काही तीव्र अर्धांगायूने शरीर लुळे पडतात असे काही जे काही आजार असतात त्या आजारावर लक्ष ठेवणे. अंगणवाडी सेवक आणि LHV यांच्या मदतीने सूक्ष्म योजना तयार करणे. आता अंगणवाडी सेवक व LHV यांच्या मदतीने काय आहे तर सूक्ष्म योजना तयार करणे, म्हणजे छोट्या छोट्या जे काही योजना असतील ते अंगणवाडी सेविकेच्या मदतीने ते तयार करणे. Pulse polio कार्यक्रमासाठी मुलांना गोळा करणे. आता Pulse polio कार्यक्रमासाठी सर्वप्रथम कशाची गरज पडते तर मुलांची, लहान लहान लेकरांची. या मुलांना गोळा करणे, केंद्राची उभारणी करणे आणि IEC म्हणजे सामुग्री प्रदर्शित करणे या कामासाठी शिक्षक, पंचायत सभासद व महिला मंडळाच्या यांच्याशी समन्वय साधावा. आता या कार्यक्रमासाठी काय करावं तर सर्वप्रथम मुलांना गोळा करणे, नेक्स्ट आहे केंद्राची उभारणी करणे. आता ज्या ठिकाणी लसीकरण होईल त्या ठिकाणी काय, केंद्राची उभारणी करणे आणि IEC म्हणजे सामुग्री प्रदर्शित, ज्या काही सामुग्री लागतील लसीकरणासाठी त्या सामुग्री प्रदर्शित करणे. या कामासाठी शिक्षक, पंचायत, सभासद. आता या कामासाठी कशा कशाची आवश्यकता असते तर शिक्षक आणि पंचायत, सभासद व महिला मंडळ. शिक्षकांची गरज असते, पंचायत आणि सभासद व महिला मंडळ यांच्याशी समन्वय साधावा. नेक्स्ट आहे Pulse polio कार्यक्रम दरम्यान लस पाजणे व पर्यवेक्षण इत्यादी काम करणे. आता Pulse polio कार्यक्रम दरम्यान काय करावं तर लस पाजणे आणि पर्यवेक्षण इत्यादी काम करणे. अशा प्रकारचे Pulse polio लसीकरणाचे जे काही हे उद्दिष्ट आहेत हे या ठिकाणी आता आपले संपलेले आहे. तर 6 उद्देश आहेत Pulse polio लसीकरणाचे. 5 मार्क्ससाठी क्वेश्चन येतो, हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे लक्ष द्या. आणि Pulse polio लसीकरणाचा जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ हवे असेल तर कमेंट करा, त्याच्या आपण पूर्ण एक सेपरेट व्हिडिओ बनवू Pulse polio लसीकरणाचा एक फुल व्हिडिओ हँडरायटिंग नोट्समध्ये. तर कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Thank you.